शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक 13 October 2025. प्रश्न क्रमांक 1. भारतातील पहिला महासंगणक कोणता? उत्तर परम 8000. प्रश्न क्रमांक 2. नगर परिषद व महानगरपालिका सदस्यांना काय म्हणतात? उत्तर नगरसेवक. प्रश्न क्रमांक 3. पोहरादेवी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर वाशिम. प्रश्न क्रमांक 4. स्वीडन या देशाची राजधानी कोणती? उत्तर स्टॉकहोम. प्रश्न क्रमांक 5. गोसीखुर्द धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर वैनगंगा, भंडारा. प्रश्नावली दिनांक 14 October 2025. प्रश्न क्रमांक 1. मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता?
उत्तर विवेकसिंधू. प्रश्न क्रमांक 2. ग्रामपंचायत सदस्यांना काय म्हणतात? उत्तर पंच. प्रश्न क्रमांक 3. शिर्डी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक 4. इटली या देशाची राजधानी कोणती? उत्तर रोम. प्रश्न क्रमांक 5. खडकवासला धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर मुठा, पुणे. प्रश्नावली दिनांक 15 ऑक्टोबर 2025. प्रश्न क्रमांक 1. मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कोण करतात? उत्तर राज्यपाल. प्रश्न क्रमांक 2. वाचन प्रेरणा दिन कधी साजरा केला जातो? उत्तर 15 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 3. पंढरपूर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे?
उत्तर सोलापूर. प्रश्न क्रमांक 4. ऑस्ट्रिया या देशाची राजधानी कोणती? उत्तर व्हिएन्ना. प्रश्न क्रमांक 5. भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर प्रवरा, अहिल्यानगर. प्रश्नावली दिनांक 16 October 2025. प्रश्न क्रमांक 1. कुष्ठरोग शरीराच्या कोणत्या भागावर मुख्यतः परिणाम करतो? उत्तर त्वचा. प्रश्न क्रमांक 2. भारतरत्न पुरस्कार मिळविणारा पहिला खेळाडू कोण? उत्तर सचिन तेंडुलकर. प्रश्न क्रमांक 3. गणपतीपुळे हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर रत्नागिरी. प्रश्न क्रमांक 4. युक्रेन या देशाची राजधानी कोणती? उत्तर कीव. प्रश्न क्रमांक 5. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे?
उत्तर भीमा, सोलापूर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक.